पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भास्कर जाधव यांची नागपुरात आढावा बैठक आहे. Nagpur पालिकेतील सर्व 151 जागांवर निवडणूक लढवण्याचे भास्कर जाधव यांनी संकेत दिलेत. इच्छुकांना बायोडाटा सादर करून निवडणुकीच्या तयारीला लागण्याचं आवाहन करण्यात आलंय. ठाकरेंची सेना महाविकास आघाडीसोबत पालिका निवडणूक लढणार की नाही याबाबत संभ्रम आहे. Nagpur पालिकेतील सर्व जागांवर निवडून येण्यासाठीचा प्रयत्न असणार आहे आणि त्यासाठी भास्कर जाधव यांनी नागपुरात आढावा बैठक घेतलेली आहे. जे कोणी इच्छुक असतील त्यांनी तयारीला लागा असं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. सर्व 51 जागांवर निवडणूक लढण्याचे संकेत भास्कर जाधव यांनी दिलेले आहेत. जे कोणी इच्छुक असतील त्यांनी बायोडाटा सादर करावा आणि थेट निवडणुकीच्या कामाला लागावं असं Nagpur पदाधिकारी बैठकीच्या या सगळ्या कार्यक्रमादरम्यान भास्कर जाधव यांनी म्हटलेलं आहे. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी मंगेश मोहिते आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. मंगेश, नेमकं काय भास्कर जाधव यांनी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना किंवा निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे?
नागपुरात काल भास्कर जाधव यांनी बैठक घेतली. शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत नागपूरच्या रविभवन येथे बैठक झाली. या बैठकीत महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव सेनेचे संपर्क करून भास्कर जाधव यांनी कार्यकर्त्यांना महापालिकेच्या सर्व 151 जागांवर निवडणूक लढायचे संकेत दिले. इच्छुकांनी आपला बायोडाटा पक्षाकडे तात्काळ सादर करावा व निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आवाहन केले आहे. महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भास्कर जाधव यांनी नागपुरात आढावा बैठक घेऊन कार्यकर्ता आणि शिवसेनेचे जे काही पदाधिकारी आहे यांच्यासोबत निवडणुकीबद्दल जे काही आहे त्यांना चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की आपापल्या यांनी बायोडाटा जमा करावा पक्षाकडे तात्काळ आणि निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आदेश भास्कर जाधव यांनी काल बैठकीत दिले आहे.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी मंगेश.